नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
भाविकांच्या सोयीसाठी एकविरा मंदिरासमोरील सभा मंडप उभारण्याचा डॉ. नीलम गोऱ्हे यांचा संकल्प. मावळ तालुक्यातील कार्ला परिसरातील प्राचीन आणि पवित्र असलेल्या एकविरा मातेच्या पायथ्याशी असलेल्या मंदिराला विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी त्यांनी प्रसाद, साखर नैवेद्य आणि महावस्त्र अर्पण करून भाविकांसाठी सोयी सुविधा आणि सुरक्षिततेविषयी महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. या प्रसंगी डॉक्टर गोऱ्हे यांच्यासोबत भगिनी जेहलम जोशी, शिवसेना महिला आघाडी संपर्क प्रमुख कांताताई पांढरे, जिल्हा प्रमुख राजेश खांडभोर, उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, जिल्हा संघटक अंकुश देशमुख, मावळ तालुका प्रमुख राम सावंत, युवा सेना मावळ लोकसभा अध्यक्ष विशाल हुलावळे, युवा सेना जिल्हा उपप्रमुख दत्ता केदारी, माजी जिल्हा परिषद सदस्य मिलिंद बोत्रे, तंटामुक्ती अध्यक्ष मधु पडवळ, पोलीस पाटील अनिल पडवळ, मनसे अध्यक्ष संतोष कुटे, उबाठा उपजिल्हा प्रमुख सुरेश गायकवाड, मावळ संघटक चंद्रकांत भोते, नवनाथ हारपुडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य राजू देवकर, सचिन हुलावळे व सागर हुलावळे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आज श्री एकविरा मातेच्या मंदिरामध्ये वेहेरगाव या ठिकाणी मी दर्शन घेतलेलं आहे आणि कार्ला परिसरामध्ये हे मंदिर प्राचीन आहे आणि वरच्या डोंगरावरच्या मंदिराप्रमाणेच देवी इथे वास्तव्याला असतात. त्यांचं पवित्र असं दर्शन झालं. फार सुंदर पद्धतीने आरती, प्रसाद, नैवेद्य आईसाठी आणखीन वरच्या मंदिरासाठी लाल रंगाच्या साड्या, महावस्त्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर इथले स्थानिक जे सगळे आमचे पदाधिकारी आहेत, खानभोर आहेत, तसेच शरद हुलावळे आहेत, तसंच कुटे आहेत, बाकीचे सगळ्या कांताताई पांढरे महिला संपर्क प्रमुख जिल्ह्याच्या या, तसंच ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आणि त्यांनी जी मागणी केली आहे, विनंती केली आहे, त्याच्यानुसार ही जी समोरची जागा आहे तिथे सभामंडप बांधण्यासाठी त्यांनी निधी मागितलेला आहे. तिथे भक्तांची सोय व्हावी या दृष्टीने वाहतुकीला अडथळा न येता सभामंडप बांधण्याच्या दृष्टीने मी 15 लाख रुपये माझ्या आमदार निधीतून जाहीर करत आहे. PWDची या संदर्भामध्ये नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट नक्की मिळेलच, ते मिळाल्यावरती पुढील कामाला सुरुवात होईल. याखेरीज बाकी वाहनतळाचा प्रश्न, बाकीचे भाविकांचे प्रश्न, तसंच रस्त्याला पडलेले खड्डे आणि या वरच्या बाजूला असलेले इतर प्रश्नांसाठी PMRDA, MMRDA या सगळ्यांनी वेगवेगळ्या प्रकारने मदत केलेली, लक्ष घातलेलं आहे. परंतु यामध्ये अजून समन्वय होऊन वेगाने काम व्हावं म्हणून दिवाळीनंतर मी मीटिंग घेणार आहे आणि विधानभवनातल्या या मीटिंगमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कुठले प्रश्न प्रलंबित आहे त्याचं निवेदन माझ्याकडे येईल, त्यानंतर मी त्याच्याकडे लक्ष घालीन. आणि अनेक वर्षापासून जी कामं राहिली होती प्रलंबित त्याला सुद्धा वेग येतोय, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांशी पण मी ही दर्शनानंतर त्यांचे वरिष्ठ अधिकारी आले होते त्यांच्याकडून पण भेट घेऊन माहिती आणि काही सूचना देणार आहे. आणि विहीर गावचे सगळे ग्रामस्थ, वेरगावचे आणि एकविरेचे भक्त या सगळ्यांना मी सुरक्षितता, सौख्य, लक्ष्मी अशा पद्धतीचे प्राप्त हो, विजय प्राप्त हो याबद्दल विनंती करते. आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखालील आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये प्रचंड असं झंझावाती बहुमत सन्माननीय देवेंद्र फडणवीस, सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय अजित पवार यांना जे प्राप्त झाले त्याबद्दल देवीची मी ऋणी आहे आणि आमच्या हातून चांगलं कार्य घडो अशा प्रकारची लाडक्या बहिणींच्या वतीने देवीला प्रार्थना करते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.